म्हणून आता जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तस तसं आता सोनियाबाईंना कंठ फुटायला लागलेलं आहे, राहुल बाबा बोलायला लागलेलं आहे. जातीयवादी शक्तींपासून सावध राहा, जातीवादी शक्तींना थारा देऊ नका. कोण आहेत जातीवादी शक्ती? काय म्हणतात त्या? काय असं त्यांनी केलेलं आहे? आज हा दादा भुसे गेले किती जवळपास आठ ते दहा वर्ष मालेगावचा दाभाडीचा आमदार एका आकाश कोसळलेला आहे? काय दंगली झालेल्या आहेत मालेगावमध्ये? उलट ज्या ज्या वेळेला या मालेगावमध्ये काही घडलं, बॉम्बस्फोट झाले, माझ्या शिवसैनिकांनी रक्तदान करून ते जे जखमी होते त्यांना वाचवलेलं आहे. आम्ही जातीवादी आहोत. ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलं, कोणाला दिलं ते रक्त? काय मुसलमानांना गेलं नसेल? मग आम्ही रक्तदान करताना असं म्हटलं का की आम्ही रक्तदान करतो पण फक्त हिंदूंना द्या? आणि मुसलमान सुद्धा त्यावेळेला जे जखमी झाले असतील त्याने हा विचार केला की अरे रक्त देतात पण कोणाचं रक्त आहे, हिंदूचं आहे का मुसलमानाचं आहे? आणि मग जे काही इकडे झेंडे दिसत आहेत, हिरवा दिसतोय, निळा दिसतोय, आहे माझा भगवा तर डौलाने फडकणार, मी हिंदू आहे, आम्ही हिंदू आहोतच आहोतच. पण यांना कळत नाही आम्ही कोणाबरोबर बसलो. व्यासपीठावर सुद्धा सुद्धा असतील मुसलमान, तुमच्यामध्ये सुद्धा बसलेले असतील मुसलमान. काय आमचं भांडण कोणाशी आहे? काय म्हणून आम्ही भांडतो आहोत? कोणाबरोबर भांडतो आहोत? काँग्रेसवाल्यांना म्हणा या व्यासपीठावरती या, नुसतं जातीवादी म्हणून आमच्या डोक्यावरती शिक्का मारून चालणार नाही. जर आम्ही जातीवादी असतो तर आज हा तमाम माता भगिनी आणि बांधव इकडे जमला नसता, हातात भगवा आणि त्याच्याबरोबर हिरवा आणि निळा इकडे फडकला नसता, अजिबात फडकला नसता. पण नुसतं जातीवादी जातीवादी म्हणायचं म्हणजे त्यांना एक काम करा, गेल्या काही दिवसामध्ये जे काही घडलं बरं ते आणखीन तुम्हाला सांगतो, पण आज दादा भुसेने ज्या काही योजना सुरू केलेल्या आहेत, पाण्याचा रिकामा कलश जो दिलेला आहे, पाणी भरून द्या म्हटलेलं आहे, देतो ना मी पाणी, पण पाणी दिल्यानंतर हे पाणी फक्त हिंदूंच्याच घरात जाणार आहे, मुसलमानांच्या घरात जाणार नाहीये. आणि मग जे कोणी मुसलमान आले असतील त्यांना विचारतो, काय रे बाबानो, उद्या आम्ही हे पाणी आणणार, तुम्ही पिणार आहात की नाही? पिणार आहात ना? मग जर तुम्हाला रक्त चालतं, मग जर तुम्हाला पाणी चालतं, हे आम्ही करत असू, रक्त आम्ही तुम्हाला गरज असेल तेव्हा देतोय, पण रक्त सांडायला आमच्या अंगावरती वार करू नका, ते नाही आम्ही सहन करणार, अजिबात सहन करणार नाहीये. मी इकडे कोणाला मस्का मारायला आलेलो नाहीये, पण आमचं हिंदुत्व आहे तरी काय हे कोणी समजून घेणार आहे की नाही? अनेक वेळेला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की राष्ट्रीयत्व आमचं हे हिंदुत्व आहे. होय, या हिंदुस्थानामध्ये मी हिंदू आहे, शेवटपर्यंत मी हिंदू राहणार आणि गर्वाने सांगणार, गर्व से कहो हम हिंदू है, बोलणार.
पण या हिंदुत्वाला हे शेंडी जानवाचं हिंदुत्व नाहीये. गेल्या काही दिवसामध्ये जे मी तुम्हाला सांगत होतो की तो ओवैसी कोण कुठला बडबडला की पंचवीस कोटी मुसलमान या देशामध्ये आहेत, शंभर कोटी हिंदू आहेत, आम्हाला पंधरा मिनिटं द्या, आम्ही या हिंदूंना खतम करतो. त्याला म्हणो सगळे मुसलमान तुझ्या बापाचे नोकर नाहीत. इथे अनेक मुसलमान जे राष्ट्रप्रेमी आहेत, जे देशाभिमान बाळगणारे आहेत, ते आमच्या सोबत आहेत. आणि शंभर कोटी वगैरे सोड, तुला ठोकायला माझं शिवसैनिक समर्थ आहे. पण हे जर का आपण बोललो तर आपण जातीयवादी. तुम्ही आव्हान दिलं, तुमच्यावर आम्ही केस टाकू, मग ओवैसीवरती का नाही केस टाकत? काय आज असं घडलेलं काय, कुठे काय, सगळीकडे शांतता आहे. मालेगावमध्ये मी येऊन बघ बोलतो आहे, मालेगावमध्ये शांतता आहे आणि आम्हाला शांतताच पाहिजे. आगी लावायला आमचं ते काय कुत्ता गोली खाल्लेलं नाही आम्ही. काय ती कुत्ता गोली खाल्ले खाल्ले आणि एकमेकावरती दगडफेक करत सुटले. शी, हे असं आम्ही वाघाचे बच्चे आहोत, कुत्ते की औलाद नाही हम. हे असं काहीतरी फालतू वेड आमच्या डोक्यात नाही घुसलेलं. आम्ही विरोध करणार आणि विरोधात आहोत ते पाकड्यांच्या आणि बांगलादेशांच्या विरोधात आहोतच. जे इथे राहून पाकिस्तानचे गोडवे गात असतील, जे इथे राहून बांगलादेशांचं कौतुक करत असतील, त्यांच्या विरोधात आम्ही राहायचं नाही. आज I P L सुरू आहे, त्या तिकडे दक्षिणेमध्ये जयललिता, करुणानिधी सगळे उभे राहिलेले आहेत. का? तर लंकेमध्ये जे काय तमिळ लोकांवरती त्या लंकेच्या सरकारने केलं त्याचा निषेध म्हणून आपल्या देशात निदान तामिळनाडूमध्ये तरी लंकेच्या खेळाडूंना खेळू देऊ नका. बोलल्या बाई, बोलल्या करुणानिधी बोलले, काय कोणी त्याच्यावरती बोललं? आणि जेव्हा शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की अरे पाकिस्तानी माझ्या देशात येऊन आगी लावतायत, बॉम्बस्फोट घडवतायत, घातपात करतायत, या पाकड्यांना मी माझ्या जमिनीवरती पाय ठेवू देणार नाही. हे शिवसेना प्रमुख फक्त एकटे बोलणारे, बाकी कोणी बोललेले नाही. पण ते बोलल्यानंतर जणू काय आभाळ कोसळलं. काय झालं? अहो काय बोलताय तुम्ही? खेळ खेळ असतो, खेळात राजकारण आणू नका. नाही आणत. मग त्या बाईंना काय नाही सांगत, त्या करुणानिधींना काय नाही सांगत? तुम्हाला त्यांचा पाठिंबा पाहिजे म्हणून तुम्ही त्यांच्याकडे नातं घासता. मग जो गनिम काय पाकिस्तानचं आणि शिवसेनेचं वाकडं नाहीये, पाकिस्तान आणि ठाकरे कुटुंबियांचं वाकडं नाहीये, पाकिस्तान माझ्या देशाचा दुश्मन आहे म्हणून आम्ही त्याला विरोध केला आणि आम्ही त्याला विरोध करणार.